नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
जवळपास सोळा ते सतरा जागा जिल्हा परिषदच्या आहेत. आपण हे जाहीर व्यासपीठ आहे, मी तर हे बोलायला नको, परंतु दादा सर्वांची इच्छा आहे की आपण स्वतंत्र निवडणूक लढवली पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे. आणि निश्चित या वसमत विधानसभेमध्ये डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा साहेब आहेत आणि आम्ही आपल्या नेतृत्वामध्ये ही सर्व निवडणूक लढवून जास्तीत जास्त जिल्हा परिषदेच्या जागा निवडून आणण्याचा इथं दादा आपल्याला शब्द देतो. आणि नगर परिषद ही आपली नगर परिषदमध्ये सुद्धा आपली चांगली परिस्थिती आहे. इथं राजू पवार असतील, मनोज भाऊ चव्हाण असतील, अरुणजी तोतला असतील आणि सर्वच ज्ञानुभाऊ दलाल असतील, यांच्यासारखे अनुभव अनुभवी सर्व शिवसैनिक, जुने शिवसैनिक आज आपल्या सोबत आहेत. या निमित्तानं या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या नेतृत्वाखाली ही निवडणूक सुद्धा आपण स्वतःच्या कर्तृत्वावर आपल्या नेतृत्वाखाली स्वतंत्र लढवावी अशी मी दादा आपल्याला विनंती करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.